नमस्कार, गाव गप्पामध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे.
आज सोमवार आणि आज आहे संकष्टी. तर म्हटलं देव जरा घासून घ्यावावे. देव घासून घेतलं म्हणजे बघायला पण चांगलं वाटतात देव. आणि काल फुलं घातली होती ती पूर्ण कोमेजून गेलीत फुलं. तर देव पहिल्यांदा घासून घेते चांगलं. आणि सकाळची जेमतेम सगळी कामं झालेली आहेत माझी. तर पाणी आता उद्या येणार नाही आहे, तर मी दाखवते पाणी किती मी भरून ठेवलं आहे ते. तर का इथंही असं एवढं पाणी भरून ठेवले, कारण उद्या काही पाणी येणार नाही आहे. मंगळवारचं आमच्या गावाला पाणी नाही येत. आणि एका साईडला बघा हे एवढं एक म्हणजे अशी तीन चार टप्प भरून ठेवलेत पाणं पाणी. आणि कसं होतंय, सकाळचा मुलांचा डबा असतो आणि मुलांच्या आंघोळा, परत माझं धुणं भांडी हे पाण्यामध्ये झालं पाहिजे. आणि पाणी नसले ना मग पूर्ण हात आकडून घ्यावा लागतो, म्हणून पहिल्यांदा पाणी भरून घेतलं. ते बघा फायनली आहे ना पूजा झाली. आणि काय केलं ना मी, जो देवारा होता ना माझा तो कमी पडत होता आणि इथं ना मी इथं मंगल कलशाची स्थापना केली. आणि आज चतुर्थी सुद्धा आहे, तर चांगल्या दिवशी आहे ना मंगल कलशाची था स्थापना करतात. तर इथं बघा मी स्वामींचा फोटो या साईडला होता तो या साईडला असा लावून घेतला. आणि इथं का नाही गणपतीला बघा दुर्वा अर्पण केल्या, एक जास्वंदाचं फूल. आणि इथं सगळं देव असं व्यवस्थित घासून घुसवून चांगलं व्यवस्थित असं मांडून घेतलं. तर अशी ही माझी आहे ना संकष्टीची पूजा करून तयार झालेली आहे. एका साईडला इथं सूर्याची स्थापना केलेली आहे, तांब्याचा सूर्य आहे हा, आणि अगोदर होताच माझ्या इथं, आणि करून तयार झालेली आहे. तर मला तुम्ही एक सांगा की देव्हाऱ्यामध्ये पुजलेलं चांगलं की असं ओपन पुजलेलं चांगलं? कारण माझा जो देव्हारा आहे ना, तर हा बघा हा असा एवढा खराब झाला होता आतून. तर म्हटलं मिस्टरांना सांगून जरा वेगळा देव्हारा घ्यावा लागेल. आणि याला आहे ना असे होलसुद्धा पडले होते, बाजूचं हे जे आहे ना ते सुद्धा खराब झालं होतं. तर म्हटलं हे जास्तच खराब झालेले, म्हटलं यामध्ये नकोच मांडायला देव. आणि ही जी फळी होती ना बघा ती सुद्धा व्यवस्थित अशी निघत नव्हती. तर हा देव्हारा सगळा मोकळा करून घेतला आहे मी. आणि हा देव्हारा आहे ना आता सा बाहेर ठेवून देते आणि मग त्यांना पाण्यामध्ये सोडून द्यायला लागते. तर आता यांना नाश्ता कर देऊन घेते, यांचा डबा भरून घेते. तर इथं आता बघा मिस्टरांचा डबा भरून घेते. आणि डाळ बटाट्याचं कालवण आहे ना थोडं पातळच झालेले. तर काय झालं, मेसचा डबा कॅन्सल झाला म्हणून कालवण थोडंसं पातळसर सुद्धा झालंय. तर ह्यांचा डबा भरते, ह्यांना उशीर होतोय.
तर आता बघा ह्यांना उशीर होत नाही. मगाशी डबा भर डबा भर म्हणून कालवा करत होते आणि आता डबा भरलाय तर पटकन जायला सुद्धा येईना ह्यांना. म्हणजे कसं होतं, ते गेले कामाला की मला पण कामं सुचतात. तर जाऊन दे आता, ते कधी जातील तेव्हा जातील. मी आपली माझी पटापटा कामं उरकून घेते. बाहेर आता ऊन पडले तर मिस्टरांना सांगितलं होतं आज की अडचण थोडीशी कमी करा म्हणून, पण आता त्यांनी किती केली अडचण कमी ती मला बघितलं पाहिजे. कारण सकाळी इथं पाईप जोडला होता तर पाणी चांगलं बऱ्यापैकी इथं झालंय बघा. पाणी सगळ्या आळूपर्यंत पोचतंय. काय होत होतं, अडचणच लय झाली होती. तर आता मी जी कर्दळ लावली होती का नाही आपण, कर्दळ ह्यांनी किती काढली आहे, त्याचं केळीचं खूट होतं, खूट कसं काढलं बघितलं पाहिजे मला. तर बऱ्यापैकी अडचण ह्यांनी कमी केली आहे. मागच्या वेळेला बघा इथं फिरायलाच येत नव्हतं, एवढी अडचण होती. तर सगळी अडचण कमी झाल्यामुळे जरा बरं वाटते. तर ह्यांनी ही शोची आळू पण काढली वाटतं, कमीच केली आहे. तर ही खूट बघा असं ही कुजलं होतं केळीचं खालच्या साईडनं, म्हणजे खराबच झालं होतं. ते कशानं खराब झालं काय कळलंच नाही. आणि दोन तीन केळी अजून आहेत उगवल्यात परत. इथं एक आहे, इथं एक आली, इथं एका साईडला मोठी आहे आणि इथं कोपऱ्यात एक आहे. म्हणजे अजून दोन तीन आहेत आणि इकडं दोन तीन आहेत, त्या दोन आहेत. म्हणजे अडचण आहे जरा बऱ्यापैकी केली कमी. आणि ही झाडं केळीचं जास्तच कल्लंय जरा, त्या साईडला गेले जाळीच्या, आणि तिकडंच केळी आली त्याची. तर आता एका केळीला मला वाटतंय कोंब येईल. तर चांगलं केलंय, म्हणजे बऱ्यापैकी अडचण कमी केली त्यांनी. तर बघा इथं परत आल्यात फिरून. ह्याच्यावर रोग पडला होता जरा, पिवळ्या पिवळ्या झाल्या होत्या बघा, पाण्यानं पाण्यानं पिवळ्या झाल्या असणार आहेत मिरच्या ह्या. आणि आता चांगल्या झाल्यात म्हणजे. तर ह्या साईडला बघा इथं पण मिरची आली आहे, तर हे पण मिरची तोडून घेते, मोठी झाली परत झाडालाच वाळून जाईल. इकडं पण मिरच्या आल्या, तर म्हणजे दोन चार दोन चार अशा मिरच्या सापडतात.
इकडे पण दिसते. आणि ताज्या मिरचीचा ना खरडा लय भारी लागतो. न आलेल्या साईडला मी पावटं थोडासा लावला होता, पण पावट्यावर मला वाटतं पाऊस नसल्यामुळे ना रोगच पडलाय. बघा काय काय पानं आहेत ना अशी किडल्यात सुद्धा. तर ही किडलेल्या पानांवर काय औषध असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की पावट्यावर कुठलं औषध मारलं पाहिजे. आणि एका साईडला बघा मी इथं लावलं होतं, भेंडी लावली होती, तर इकडली भेंडी उगवली सगळी, पण इकडं काय उगवलीच नाही. तर लय ठिकाणी पावटा बघा उगवलाच नाही. मला वाटते परत पावटा टोकावा का काय, कारण ही दुसरी बार आहे पावटा लावायची. पहिल्या वेळेला लावलेला तो आला आणि दुसऱ्या वेळेला लावलेला तो आलाच नाही. तर इथं मोगऱ्याचं जे झाड होतं ना ते सुद्धा थोडं पिवळंच पडल्यागत झाले, तरी पाण्याच्या ठिकाणी लावलं नाही त्याला. तर ह्या सुद्धा मिरचीला दोन चार दोन चार मिरच्या आहेत त्या. छोटी आहे मिरची पण त्याला सुद्धा मिरची आली बघा. तर दोन दोन दिवसाला अशा मोठमोठ मोठमोठी मिरच्या सापडतात.
तर इथं बघा अशी कारल्याची रसरशीत भाजी बनवली, रस्सा भाजी. अजिबात कडू झाली नव्हती भाजी. आणि याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. त्याचं नाव आहे मेजवानी जेवणाची.
इथं ना मी असं बघा मोदक करून घेतलेले आहेत. आणि चला तयारी तर माझी झालेली आहे, अजून तर काही आले नाहीत, पण मी ताट करून ठेवलं इथं. तर हे बघा ह्याचं मंदिरात जाण्यासाठी ताट घेतले आणि एका साईडला फुलं घेतलेत, साखर, धूप, अगरबत्ती, फुलं आणि इथं ना असं मोदक पण घेतलेत बघा. तर मोदक बरोबर असं एकवीस घेतलेले आहेत. तर आता मी जाते देवळामध्ये आणि आजचा ब्लॉग इथं संपवते. चला तर मग भेटूया अशाच परत एकदा आणि वेगळ्या ब्लॉगमध्ये. आणि टाटा, बाय बाय, शुभरात्री.